बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीजा हवी निगराणी, हवी मायेची पाखर, लख प्रकाश निर्मळ त्यात कष्टाचा पाझर. हवी अंधारल्या राती चंद्र किरणाची साथ, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात.
आताच आपण डेप्युटी साहेबांचं विचार प्रवर्तक व्याख्यान ऐकलं, तसंच गोट्याचा सत्कार सुद्धा कौतुकाने पाहिला. आमच्या चुका आम्हाला कळून आल्या, त्या अगदी मन मोकळेपणानं आम्ही कबूल करतो आहोत. आता गोट्याचे आम्ही शिक्षक, पण गोट्यानंच आमचं शिक्षण केलं, अर्थात त्याच्याबद्दल आम्हाला अभिमान आहेच. अहो, शिष्याकडून गुरु पराभूत होणं हा गुरुचा जयच असतो. गोट्याला आपले दादासाहेब माझ्याकडे पहिल्यांदा घेऊन आले तेव्हा मी त्याची चाचणी घेतली आणि त्याला दुसरीत बसवला. तीन महिन्यात तो तिसरीत बसतो काय, त्यानंतर तीन महिन्यांनी स्कॉलरशिपचा अभ्यास करतो काय, आणि स्कॉलरशिपच्या परीक्षेत जिल्ह्यात पहिला येतो काय, सगळ्या सगळ्या अगदी स्तिमित करणाऱ्या गोष्टी आहेत. स्तिमित म्हणजे ते स्तिमित
स्तिमित म्हणजे विस्मयचकित करणार.
बरोबर. गोट्याच्या या यशाला त्याच्या हुशारी बरोबरच त्याचे परिश्रम सुद्धा कारणीभूत आहेत. प्रयत्न प्रयत्ने वाळूचे कण रगडिता, बरोबर.
तेलही गळे.
पण अशा या हुशार गोट्याच्या हातून एक भलतीच गफलत झाली. चौथ्या वर्गाच्या शाळेच्या परीक्षेत मात्र तो अगदी जेमतेम काठावर पास झालाय. का? कारण गोट्यानं आपल्या हुशारीवर भलताच विश्वास टाकला आणि प्रत्येक विषयात त्याला कसे बसे पस्तीस गुण मिळाले. तेव्हा मुलांनो, तुम्हाला एक धोक्याची सूचना देऊन ठेवतो. गर्व, गर्वाचं घर खाली. गोट्याच्या या हुशारीला गालबोट लागलं. गोट्यानं आता जीवनाकडे अधिक गंभीरपणे पाहावं. वाढत्या वयाबरोबर पोक्तपणा यावा. जीवन हे हसून खेळून घालवण्यासाठी नाही. माकड चेष्टा म्हणजे जीवन नव्हे. जबाबदारीची खरी जाणीव हेच खरं जीवन. असो, झालं ते झालं. यापुढे मात्र गोट्याची भरभराट हो आणि त्याला उदंड यश मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आता मी आपल्या शाळेचे ट्रस्टी आणि आजच्या समारंभाचे अध्यक्ष माननीय वकील साहेब यांना आपले विचार सांगण्याची विनंती करतो.
माननीय गोडबोले साहेब, मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, मित्रांनो, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. एका गावात एक सत्प्रवृत्त कुटुंब राहत होतं. त्यांना दोन मुलं होती, एक मुलगा आणि एक मुलगी. बहिणीचं भावावर खूप खूप प्रेम होतं. भावाचाही बहिणीवर खूप खूप जीव होता. दोघंही खेळायची, बागडायची, कधी कधी भांडायची सुद्धा. त्यांचे आई वडील त्यांना बळे बळे रागवायचेही. तर एकदा काय झालं, त्या छोटुकल्या बहिणीचा होता वाढदिवस. तिच्या दादाला वाटलं आपल्या ताईला काहीतरी द्यावं तिच्या आवडीचं. काय बरं आवडत असेल तिला? चेंडू, लगोऱ्या, रिबीन? हम्म तिला आवडायचं एक सुंदरसं पुस्तक, रंगीत पंखवाल्या चितकाबऱ्या पाखरांचं पुस्तक.
पण त्या पुस्तकाची किंमत होती खूप. दादाला खाऊसाठी मिळालेल्या पैशांपेक्षाही खूप जास्त. त्यात बहिणीचा हट्ट कसा पुरवता येईल? मग दादानं ठरवलं, मोठ्यांकडे मागायचं नाही, आपणच कमवायचे तेवढे पैसे. त्याला वाटलं, मधाच्या पोळ्यातून मध काढू, तो विकू आणि त्या पैशातून आपल्या ताईला पुस्तक घेऊ. इटुकल्या दादाच्या पिटुकल्या डोक्यातलं थिटुकलं धाडस. तो बागेत गेला, मधाच्या पोळ्याला दगड मारला, पण शेवटी व्हायचं तेच झालं. मधमाशा त्याला चाव चाव चावल्या, डस डस डसल्या, पण तो तिथून पळून गेला नाही. त्याला होणाऱ्या वेदनांपेक्षा आपल्या बहिणीचा आनंद मोठा वाटला. त्याच्या अंगाची आग आग होत होती, पण त्याच्यापेक्षा त्याच्या मनातली जिद्द मोठी होती. मित्रांनो, या धाडसी कथेचा नायक कोण होता ठाऊक आहे? आजचा उत्सव मूर्ती आपला गोट्या. मित्रांनो, अध्यक्षांच्या भाषणानंतर भाषणं नसतात असा संकेत आहे, पण गोट्यानं आपले अनुभव आपल्या सर्वांना सांगावेत अशी मी मुख्याध्यापकांतर्फे त्याला विनंती करतो. चालेल ना?
अवश्य ये गोट्या.
अरे बोल जा. हम्म गोट्या बोल, चार शब्द बोल.
मान्यवर अध्यक्ष, डिपोटी साहेब, हेडमास्तर, केसकर गुरुजी.
हे अरे सत्काराला उत्तर देताना देताना भाषण करतात ना, ते भाषण कर, मी लिहून दिलेलं.
गुरुजी, तुम्ही मला फक्त चार शब्द बोलायला सांगितले म्हणून मी फक्त चार शब्द बोललो. एक, मान्यवर अध्यक्ष, दोन डिपोटी साहेब, तीन हेडमास्तर आणि चार केसकर गुरुजी. संपलं.
अरे पण चार शब्द बोलायची रीत आहे, भाषण कर भाषण, मी लिहून दिलेलं.
अरे ये ये बोल.
गोट्या ये.
जा जा.
माझ्याबद्दल आतापर्यंत इतकं चांगलं बोललं गेलंय की मी पाठ केलेलं भाषण विसरूनच गेलो. मी खरं म्हणजे मी काही इतका चांगला नाही हे मला चांगलंच ठाऊक आहे आणि मला गर्व होण्याचं कारणही नाही, म्हणून गर्वाचं घर खालीही होणार नाही. स्कॉलरशिपच्या परीक्षेत मी जिल्ह्यात पहिला आलो याचाही मला गर्व झाला नाही. गर्व कशाचा? मन लावून अभ्यास केला, पास झालो, होणारच होतो. चौथीच्या वर्गात मी जेमतेम पास झालो याचं केसकर गुरुजींना फार वाईट वाटलं, पण मला अजिबात वाटलं नाही. मी अगदी ठरवूनच तेवढे गुण मिळवले. जास्तीत जास्त गुण मिळवण्याची इच्छा मी स्कॉलरशिपच्या परीक्षेत भागवली, पण पोटापुरते गुण मिळवून मला माझीच परीक्षा घ्यायची होती. मी ठरवलं प्रत्येक विषयात पस्तीसच गुण मिळवायचे आणि मला पस्तीसच गुण मिळाले. आता इतिहासात एक गुण जास्ती मिळाला, तो का जाऊ द्या, आता तो इतिहास झाला. इतिहासच सांगायचा असेल तर मला शिकायचं होतं. गावी सगळे चांगले वागायचे, पण शिकायला कोणी नाही दिलं. तुला शाळेत घालतो असं म्हणून काका मला वासुनानांच्या हॉटेलात घेऊन गेले. तिकडे कामावर लावलं. आगरकर, आंबेडकर यांच्यासारखं मी तुला रात्र शाळेत घालीन असं वासुनाना म्हणाले आणि त्याच आशेवर मी त्यांच्या हॉटेलात कब्बशा विसरायला लागलो. विसरतच राहिलो असतो, पण एक दिवस दादा मला घरी घेऊन गेले. ते म्हणाले, मी तुला शाळेत घालीन. खरं सांगायचं तर माझा त्यांच्यावर विश्वास बसला नाही. मला वाटलं काका, वासुनाना यांच्यासारखेच हे दादा. पण एक दिवस ते मला या शाळेत घेऊन आले. दुसरीत मी मोठा वाटायचो म्हणून मला मुलं घोड्या घोड्या म्हणून चिडू लागली. वाटलं वाटलं नको हे शिक्षण. ज्या शिक्षणासाठी मी धडपडलो तेच सोडायला निघालो. त्यावेळी दादांनी मला हिंमत दिली. जया अंगी मोठेपणा तया यातना कठीण. आणि म्हणून मी आज स्कॉलरशिपच्या परीक्षेत यश मिळवलं. कवी यशवंत म्हणतात, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. हे मला खोटं वाटतं. माईदादांसारखी माईदादा मला मिळाले. आई यापेक्षा वेगळी असते का? आता त्यांना आनंद वाटेल, अभिमान वाटेल, असंच वागायचं मी ठरवलंय.
शाबास गोट्या, शाबास.
गाई गाई आई गाई कर जोरे, वनराई निजल्या थकुनी गाई, बाळा जो जो रे.
गोट्यानं आता जीवनाकडे अधिक गंभीरपणे पाहावं. वाढत्या वयाबरोबर पोक्तपणा यावा. जीवन हे हसून खेळून घालवण्यासाठी नाही. माकड चेष्टा म्हणजे जीवन नव्हे. जबाबदारीची खरी जाणीव हेच खरं जीवन.
झालं का ओवाळून?
ह्याला ओवाळणं नाही म्हणत, दृष्ट काढणं म्हणतात.
पण त्याची कशाला काढतीयस?
अगं दुष्टांच्या नजरेनं काही वाईट होऊ नये म्हणून दृष्ट काढायची असते हो. वाईट लोकांच्या मत्सराची मोहरी फुटो आणि द्वेषाचा खारटपणा पळो म्हणून हे अग्नीत समर्पण करायचं असतं.
माझी पण काढणार आहेस?
सुमे, तिन्ही सांजेच्या वेळेला उंबऱ्यात उभं राहणे एवढी पण अक्कल नाही का ग तुला? आत तरी हो नाही तर बाहेर तरी हो.
अगं होते का बाई? ए गोट्या, तिन्ही सांजेचा नमस्कार केलास का देवाला?
गोट्या का ग म्हणतेस त्याला? गोट्या दादा म्हणावं.
आहा, दादांना दादा म्हणायचं. हा कसला दादा? हा तर गोट्या.
अगं मग भाऊ म्हण, भाई म्हण, अण्णा म्हण.
मी गोट्याच म्हणणार. तुला काय म्हणायचं असेल ते तू म्हण.
हे बघ, तो आता इंग्रजी शाळेत जाणार आहे.
म्हणून काय आलं? बावळट तर आहे.
सुमे,
नाहीतर काय, गुरुजींनी चार शब्द बोलायला सांगितले ते चार शब्द बोलून खाली बसला. याला काय अक्कल म्हणायची? अगं माई, परवा त्याला गोमूत्राजीने विचारलं भाजी कशी आणली, तर हा म्हणतो कसा पिशवीत आणली. आजी म्हणाली अरे तसं नाही, कोणत्या भावानं आणली. तर हा बावळट म्हणतो कसा भावाने नाही आणली, बहिणीने आणली.
खरं आहे तुझं म्हणणं सुमा.
काय खरंय रे?
उगीच तिला शेफारून ठेवू नकोस.
माकड चेष्टा म्हणजे जीवन नव्हे. मी माकड चेष्टा करायच्या आणि तिने मला गोट्या म्हणायचं. खरे तुझं म्हणणं.
बरोबर आहे ना? अरे तेच तर सांगते मी. तू स्कॉलरशिप परीक्षेत पहिला आलास तरी कसा? आमच्या बाई फार चिक्कू आहेत. त्यांनी जर तुझे पेपर तपासले असते तर तू जेमतेम पास झाला असतास. आमच्या बाई फार कडक आहेत हो.
सुमे, आता पुरे. दोघंही शुभं करोती म्हणा आणि पानावर या बघू.
चल रे गोट्या म्हण. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्ते.
शुभं करोति कल्याणम आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपो ज्योती नमस्तुते.
माझा पहिला नंबर गोट्या हारला. माझा पहिला नंबर. आधी मी दादाला नमस्कार केला.
कल्याण. काय रे, काय झालं?
काय नाही
मग तू नाही धावलास?
दादा, धावणं हे महत्वाचं नाही, नमस्कार महत्वाचा, भक्तिभाव महत्वाचा.
हम्म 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 बघ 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 सुमे, आज सत्कार झाल्याबरोबर केवढा समंजस झालाय तो.
आहा, समंजस कसला, हरला तो हरला आणि वरती शहाणपणा शिकवतोय.
सुमा, हरणं आणि जिंकणं हे स्पर्धेतून उद्भवतं. स्पर्धेमुळे ईर्षा, ईर्षेतून द्वेष, द्वेषातून संवार आणि मग खेळ खल्लास.
वा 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 तत्वज्ञ, कुठे पाठ केलं हे?
नाही, पाठ केली नाही. आई वडिलांची मर्जी संपादन करायला गणपती आणि कार्तिकेयानं म्हणजे गणपतीच्या मोठ्या भावानं केलेली स्पर्धा मला आठवली. तुम्हीच सांगितली होती ती गोष्ट. सुमा गणपतीप्रमाणे जिंकली तरी मी कार्तिकेयाप्रमाणे संवारक व्हायला नको.
हे मला चिडू नकोस दादा, हा मला गणपती म्हणून चिडवतो. मला काय सोंड आहे मूर्ख.
सुमा, मी खरंच तुला चिडवीत नाही. मी का तुला चिडवीन? दादा, गुरुजी आज म्हणाले त्यांना माझे डोळे उघडले. आजपर्यंत मी पोरकटपणा करीत होतो, आता मी मोठा झालो आहे. मला प्रगल्भ व्हायला हवं.
हम्म.
माझ्यात पोक्तपणा यायला हवा. उथळ वागणं हे शोभतं का मला या वयात?
छे छे,
माकड चेष्टा म्हणजे जीवन नव्हे हे कळायला हवं मला.
छान. केसकर गुरुजींनी चांगलं झपाटलेलं दिसतंय तुला. अहो अहो तुम्ही एवढी दृष्ट काढलीत पण त्याचा काही उपयोग झालेला नाही.
तिन्ही सांजेच्या वेळेला असं अभद्र बोलू नये. वास्तू पुरुष तथास्तु तथास्तु म्हणत असतो. थोराला सुद्धा पोच राहत नाही टिंगल करते वेळी.
हो हो, चुकलंच आमचं.
तुम्हाला वेळेला मुलांचं कौतुकच नाही. किती छान बोलला गोट्या सत्काराच्या वेळेला.
हो हो हो
जरा कौतुक करा, शाबासकी द्या, म्हणजे मुलांना हुरूप येतो.
हो, मग ठीक आहे गोट्या, यापुढे असाच वाग. वत्सा, तुझं प्रत कल्याण असो.
हम्म, असं आहे तर. एका अर्थानं तुझं म्हणणंही बरोबर आहे. विचार केला पाहिजे.
बरोबर. अहो काका, जनाची नाही पण मनाची लाज मला वाटली पाहिजे ना.
हो हो, वाटली पाहिजे.
मी जगाला फसवू शकतो पण मला फसवू शकेन का?
नाही.
मी तुमच्या कर्जात आहे.
अरे गोट्या, त्याला तू कर्ज कशाला म्हणतोस?
नाही, ते कर्जच आहे. कर्जबाजारी राहून तूप रोटी खाण्यापेक्षा कष्टाची भाकर मला गोड लागेल.
हम्म, घे.
घेतो, पण मला अडवू नका. माझा मार्ग मोकळा करा.
कुठला?
तुमच्या बागेत रोज पाणी घालण्याची मला परवानगी द्या.
काहीतरी.
अरे पण त्याच्यासाठी माळी आहे ना.
त्याला काय दिवस सुट्टी द्या. माणसानं आपला शब्द फिरू नये. तुम्हीच नाही का सांगितलं, तू सुमेला चित्राचं पुस्तक दे, त्या बदल्यात तू बागेला पाणी घाल, हो की नाही?
हो, पण मी केव्हाच विसरून गेलोय ते.
मी पण विसरलो होतो ना, पण काल सत्काराच्या वेळी तुम्ही आठवण करून दिली. खाडकन माझे डोळे उघडले.
हम्म, चुकलंच यांचं. आठवण करून द्यायला नको होती. हं.
अहो, स्कॉलरशिपच्या परीक्षेत जिल्ह्यात पहिला आलो आणि साधं वचन पाळता येते मला.
अहो मी जातो, तुम्हीच समजावून सांगा त्याला काय ते आणि ठरवा.
बर काकू बसा. हम्म.
बसले, आता बोल.
तुम्ही पण ऐकलं ना गुरुजी काय म्हणाले ते?
काय म्हणाले?
गोट्यानं आता जीवनाकडे अधिक गंभीरपणे पाहावे, वाढत्या वयाबरोबर पोक्तपणा यावा.
हम्म हम्म
माकड चेष्टा म्हणजे जीवन नव्हे, जबाबदारीची जाणीव म्हणजे जीवन. आता मला जीवनाचा खरा अर्थ कळू लागलाय. माई दादांना आपली मान खाली घालावी लागेल असं वागायचं नाही असं मी ठरवलंय.
नाही, चांगलं आहे ते, पण माई दादांनाच विचारून ठरवतो काय करायचं ते. हम्म.
ठीक आहे.